शेतकरी मित्रांनो, मी विपुल चौधरी. बरेच दिवसांपासून आपण व्हिडिओ बनवलेला नव्हता, कारण की बरेचसे शेतकऱ्यांचे फोनसुद्धा येत आहे आणि काही शेतकऱ्यांनी मेसेजसुद्धा टाकलेले आहेत. परंतु यावर्षी आपला व्हिडिओ टाकायचं सर्वात महत्त्वाचं न कारण म्हटलं म्हणजे यावर्षी तुम्हीच नाही तर सर्व सार्वत्रिकच जर विषय आपण घेतो तर यावर्षी शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. हवालदिल म्हणजे जरी यावर्षी निसर्गानं आपल्याला साथ नाही दिली, बरीचशी फळगळ जाणं झाली, परंतु जो मार्केटचा विषय आहे यावर्षी एवढी आशा होती की माल भरपूर कमी आहे आणि एवढ्या कमी मालात, कारण की बहुतांश भागांमध्ये गारपीट झालेली होती, त्याच्यामुळं यावर्षी काही भागांमध्ये मागच्या वर्षी पंचवीस नोव्हेंबरला पाऊस आरना आल्याच्या कारणास्तव थोडं तीन तिरपट कार्यक्रम होता, म्हणजे तीन तिरपट याच्यात फुटा होत्या ज्या सार्वत्रिक सारख्या फुटा होत्या. हा विषय मागच्या वर्षी आढळून नव्हता आला. परंतु <clears throat> सांगायचं जर झालं तर एवढाही माल कमी असून मालाला वीस रुपयाच्या सतरा अठरा रुपयाच्या वर कोणी घ्यायला तयार नव्हतं. इतकी वाईट परिस्थिती संत्र्याची यावर्षी झालेली आहे. आणि आता जर साधारण विचार करतो, आता पंच्याहत्तर टक्के बागा तुटून गेला, पंचवीस टक्के राहिला. पंचवीस टक्के बागाला जर पैसे भेटत असेल त्याला पैसे होणे नाही म्हणत. आज तुम्ही तीस नाही एकतीसही रुपयाचे पस्तीस पस्तीसही रुपयाचे रेट देत असाल, फक्त आज पंचवीस टक्के बागा राहिलेले आहे. मग बाकीचा शेतकरी मेला ना, कमीत कमी पंच्याहत्तर टक्के शेतकरी हा आजच मेलेला आहे. सतरा पंधरा रुपयापासून संत्र विका लागलाय आणि ते व्यापाऱ्याला शे थेट शेतावरती बोलाव बोलाव संत्र द्यायला लागली. इतकी वाईट परिस्थिती आज शेतकऱ्यांची झालेली आहे. आणि जोपर्यंत कुठला संत्र्यावरती प्रोसेसिंग होणं युनिट होणार नाही तोपर्यंत संत्र्यावर मी आधीपासून सुद्धा सांगत आलो, आताही तेच सांगतो की आपण वेगवेगळ्या कारणास्तव वेगवेगळ्या मॉलिक्युलला बळी पडू नका. विशेष सर्वात महत्त्वाचं सांगायचं झालं की एखादा शेतकरी जर कुठलं खत टाकत असेल, आपण त्याच्या मागं धावत आहे. इतकी आपली वाईट परिस्थिती झाली आहे. दरवर्षी हेच चालू आहे आणि आपण तेच करत येत आहोत. म्हणून मी सांगतो की आपल्याला पैसे किती झाले, आपल्या जमीनवर खर्च किती होऊन राहिला, उत्पन्न किती येऊन राहिलं, ह्या सकल गोष्टीचा शेतकऱ्यांनी विचार करणं आज खरोखर गरजेचं आहे. कारण की संत्र्यामध्ये एक वर्ष जर संत्रा आलेला नाही, दुसऱ्या वर्षी त्याची भर निघत नाही, इतकं वाईट पीक हे झालेलं आहे. म्हणून दिवसानुदिवस याच्यात बाग जरी फुटन, आपण वर्षभर याला टिकवतो, पण शेवटी हाती आलेला मालाचा जर तुम्ही रेट ठरवू शकत नाही, रेट सोळा कमीत कमी तुमचं पंचवीस पंचवीस रुपये किलोनं जर व्यापारी संतर तुमचं घेऊ शकत नाही, तर याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट आपल्या बाप कुठलीच नाही आहे. इतकी वाईट परिस्थिती आज आपल्या संत्र्याची झालेली आहे. म्हणून मी सर्व शेतकऱ्यांना सांगतो की आपला खर्च आपल्या सगळ्या गोष्टींचा विचार करून संत्र्यांवरती खर्च करा. आणि तिसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची सांगतो, आपल्याला क्वांटिटी नको, आपल्याला फक्त क्वालिटी पाहिजे. तुम्ही जेवढी क्वालिटी चांगली ठेवाल तेवढं चांगलं राहील. मी सर्वात महत्त्वाचं सांगतो की शेतकऱ्यांना क्वांटिटी हा डोक्यातून शब्दच काढून टाका, फक्त क्वालिटीवर कसा भर देऊ याच्याकडे लक्ष ठेवा. आणि क्वालिटीवर भर देऊन आपला संत्रा कसा आपण आपली संत्र्याची कशी डिमांड वाढू शकेल, कसं मार्केट आपण बनवू शकेल, कसं आपल्या इथं सर्वात महत्त्वाचं जे यंग युवा तरुण शेतकरी आहे यांनी एकजूट येणं खूप गरजेचं आहे. एकजूट येऊ तर कुठेतरी प्रोसेसिंग युनिट म्हणा काहीतरी संत्र्यांवरती उपाययोजना केल्या जातील, म्हणून आज त्याची खरोखर शेतकऱ्यांना गरज आहे. आणि तिसरा सर्वता सर्वात महत्त्वाचा एक विषय सांगायचा आहे मला की बऱ्याचशा शेतकऱ्यांनी बागा ताणांवरती टाकलेले आहे. आता ताण व्यवस्थापनावरती टाकल्यावर नेमकं करायचं काय हा सगळ्यात महत्त्वाचा एक विषय आढळलेला आहे, म्हणजे विषय निर्माण झालेला आहे. बरेचसे शेतकरी पॅट्राबुट्राझोल हा मॉलिक्यूल मारत आहे, कोणी लिहोसिन सारखा मॉलिक्यूल घेत आहे, कोणी बावन्न चौतीस मारत आहे. या प्रकार मी दरवर्षी तिसरं वर्ष आहे माझं कंटिन्यू मी सांगत आलो की संत्र्यांमध्ये संत्रा, मोसंबी आणि निंबू हे लिंबूवर्गीयच पीक आहे, परंतु मोसंबी आणि निंबूमध्ये आणि संत्र्यामध्ये खूप फरक आहे. मोसंबी आणि संत्रा, मोसंबी आणि निंबू हे झाड आहे लिंबूवर्गीयच पीक, पण हे झाड स्वतः ताण घेते. त्या कारणास्तव पंधराही दिवसाचा निंबूला किंवा मोसंबीला जर ताण मिळाला शंभर नाईन्टी नाईन पर्सेंट मोसंबी आणि निंबू फुटते, पण संत्र्याचं झाड फुटत नाही. संत्र्याच्या झाडाला स्वतः ताण द्यावा लागते. संत्र्याचं झाड नॅचरल पद्धतीनं ताण घेत नाही, संत्र्याला ताण द्यावा लागते. मग त्यासाठी आपण पॅट्राबुट्राझॉल झालं, लिहोसिन झालं, बावन्न चौतीस झालं, यासारखे मॉलिक्यूल मारतो. परंतु मी तुम्हाला सांगतो की पॅट्राबुट्राझोल हा मॉलिक्यूल संत्र्यामध्ये रिकमेंड केलेलाच नाही. आणि संत्रा आपण साईड इफेक्ट पाहतच आहोत की झाडाला पूर्णतः सलाटून टाकते. सगळ्यात जास्त पानगळ पॅट्राबुट्राझोलमध्ये आपल्याला दिसून येते. आणि पॅट्राबुट्राझोल हा जो कंटेन्स आहे हा संत्र्यावर नव्वद दिवस झाडाला फवारणी केल्यानंतर न कमीत कमी कमीत कमी एकवीस दिवस झाडाला कुठल्याच प्रकारची क्रिया करू देत नाही. मग आपण फूट पाहतो की तीन तिरपट तिरपट आपल्याला फूट दिसते, बागेमध्ये राव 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 फूट निघते. या पद्धतीच्या फुटा आपल्याला बागेमध्ये दिसून येतात. पण मी शेतकऱ्यांना सांगतो की अशा कंडिशनमध्ये, अशा सिच्युएशनमध्ये मी तीन वर्षांपासून कंटिन्यू सांगत आलो की इन हायड्रेट फार्ममधलं तिथं तुम्ही फॉस्फरस यूज करा. इन हायड्रेट प्रत्येक वर्षी वेगवेगळे <clears throat> जसं नॅनो आलं, नॅनो नंतर इन हायड्रेट आलं, म्हणजे वेगवेगळे जनरेशन येऊनच राहिले, त्या पद्धतीनं आपण करूनच राहिलो आणि त्या पद्धतीनंच करणं आज गरजेचं आहे. आणि आपला खर्च सगळ्या गोष्टींचा विचार करून गरजेचा आहे. हे इन हायड्रेटमध्ये असल्याच्या कारणास्तव, हे हायड्रेट फॉर्ममध्ये असल्याच्या कारणास्तव झाडांमध्ये जसं नॅनो जे मारतो आपण, नॅनोमधलं कुठलंही प्रोडक्ट झाडांमध्ये स्टोअर राहते, झाडाला जसं जसं लागते त्या त्या पद्धतीनं ते झाड घेते. तसंच हायड्रेट फॉर्ममधलं जे फॉस्फरस असते हे झाडांमध्ये तब्बल नव्वद दिवस वर्क करते. <clears throat> नव्वद दिवस. आणि आज विषय असा झाला मार्केटचा की आम्ही सांगतो, बऱ्याच जण ते मॉलिक्यूल घेऊन तयार असतात, परंतु मी तुम्हाला सांगतो की कुठलंही प्रोडक्ट घेताना पक्क्या बिलिंगचं घ्या आणि मेन्शन असलेलं घ्या, त्या गोष्टी त्यावरती मेन्शन असल्या पाहिजे. आमच्यासोबत सुद्धा बऱ्याचशा चुका झालेल्या आहे. बऱ्याचशा आधी चांगलं दिलं, पण ज्यावेळेस नंतर बोलावलं त्यामध्ये पॅट्राबुट्राझोलच घटक टाकून दिला, नावानं फॉस्फरस सांगतात पण घटक फॉस्फरस फॉस्फरसच्या नावावर पॅट्राबुट्राझोल टाकू हा कंटेन्स टाकून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला. कारण की काही भागांमध्ये सलाटणीचं प्रमाण आढळलं, पानगळीचं प्रमाण आढळलं, कारण की फॉस्फरसनं हायड्रेट फॉर्ममधल्या फॉस्फरसनं पानगळ एक पर्सेंटही होत नाही. मी तुम्हाला सांगतो की झाडाच्या पानाची हलकीशी नाली पडते आणि नाली पडल्यानंतर जो खरा नॅचरल ताण असते त्या पद्धतीनं झाड नॅचरल ताण घेते आणि त्या पद्धतीनं तुम्हाला ताणामध्ये असलेलं झाड दिसून येते. तिसरा विषय सांगतो की फुटीसाठी मॉलिक्यूल कुठलं तयार झालं नाही आणि होणारही नाही, हा कन्सेप्ट शेतकऱ्यांना डोक्यात करून काढून टाका. झाडांमध्ये जर स्टोरेज असेल, झाडांवरती जर पत्ती भरपूर असेल, सकाळचं टेम्परेचर आणि संध्याकाळची थंडी ह्या सगळ्या जर गोष्टी व्यवस्थित असेल, सी एन रेशो जर बॅलन्स असेल, तुमच्या फुटीला कोणीच रोखू शकत नाही. सर्वात महत्त्वाचं. आणि फुटीसाठी कुठलंच प्रोडक्ट नाही, शेतकऱ्यांना बळी पडू नका. दरवर्षी आपण शेती करत आलो, आपला विदर्भातला शेतकरी इतका शार्प आहे की कुठला मॉलिक्यूल जर होणार तर नाहीच, पण कुठला मॉलिक्यूल जर फुटीसाठी तयार झालं तर वर्षातून तीन बहार घेतील, हस्त बहारही घेईल, अंबिया बहारही घेईल आणि मृग बहारही घेईल, बाग खाली ठेवणार नाही. पण कुठला मॉलिक्यूलच तयार नाही आणि होणारही नाही. ज्या दिवशी तयार होईल त्या दिवशी तुमच्या संत्र्याला किंमत सुद्धा राहणार नाही, कारण की परिसर खूप मोठा वाढलेला आहे, खूप मोठा बेल्ट वाढलेला आहे. म्हणून आपला खर्च आणि आपलं उत्पन्न ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून शेतीवरती खर्च करा आणि त्या पद्धतीनं खर्च करू तर आज शेती कुठंतरी आपल्याला परवडेल. अन्यथा आपण जर यालाच बळी पडू, आज आपली जर काही जर विचार करता तर कमीत कमी साठ ते सत्तर टक्के लोकांची आज आत्महत्या करण्याची परिस्थिती झालेली आहे. इतकी वाईट परिस्थिती आज संत्रा उत्पादक झाल्या उत्पादकांची झालेली आहे. आणि मी सर्वप्रथम मी हेच सांगतो की शेतकऱ्यांना खर्च आणि आपलं उत्पन्न ह्या पद्धतीनं खर्च करावा. तुम्हाला वाटत असेल मी का सांगत आहो, माझ्याजवळ बऱ्याचशा बागा ट्रीटमेंटसाठी होत्या. मी शेतकऱ्यांना बऱ्यापैकी मार्गदर्शन केलं, परंतु मी सांगतो याही वर्षी या वर्षी सगळ्यात जास्त सक्सेस आम्ही ठरलो. कशामुळं का पाणी व्यवस्थापनामुळं. ज्या शेतकऱ्यांना उन्हाळ्यामध्ये पाण्याचं योग्य ते व्यवस्थापन केलं तो शेतकरी आजही सक्सेस झाला, त्या शेतकऱ्याचे आजही पैसे झाले. फक्त सर्वात महत्त्वाचा मेला फक्त तो भावामुळं, बाकी कुठंच मेला नाही, फक्त तो भावामुळंच नुकसान झालं. परंतु बाकी जर सांगायचं झालं, क्वालिटी होती, पतल्या कातडीचं संतर होतं, संत्रात क्वालिटी होती आणि जे बैठकचं संतर म्हणतो तेच संतर आपल्याला बागेमध्ये दिसून आलेलं होतं. या पद्धतीच्या बागा होत्या. परंतु भावामुळं शेतक भाव तुमच्या हातात नाही, माझ्या हातात नाही, कारण की भावाचा जो करा कुठं प्रोसेसिंग होणार नाही तोपर्यंत संत्रामध्ये कुठल्याच प्रकारचं काहीच होणे नाही आहे. म्हणून सगळ्या गोष्टींचा विचार करून शेतकऱ्यांना नियोजन करा. आणि मी फॉस्फरस सांगितलं, बरेचसे शेतकऱ्यांचे फोनसुद्धा येत आहे, नेमकं हे फॉस्फरस मारलं, ते फॉस्फरस मारलं, ते फॉस्फरस मारलं. मी तुम्हाला सांगतो, हॅड्रेट फार्ममधलं जर फॉस्फरस मारलं त्यासोबत कुठल्या बुरशीनाशकची सुद्धा तुम्हाला गरज पडत नाही, कुठला काहीच, कारण की त्यामध्ये <clears throat> carbon, नत्र आणि अमिनो याचा जे C N ratio plus carbon हा जो सी प्लस फॉस्फरस याचा जो सी एन रेशो आहे हा पूर्णतः बॅलन्स ठेवते आणि नव्वद दिवस ते फॉस्फरस झाडांमध्ये वर्क करते. म्हणून फॉस्फरसच्या नावावर पॅट्राबुट्राझोल त्यामध्ये येऊन राहिलं. मी तर म्हणतो की तुम्हाला जर क्वांटिटीमध्ये लागत असेल तर कधीही शेतकऱ्यांना एखादं मॉलिक्यूल चेक करणं गरजेचं आहे. म्हणून चेक करा, लॅबोरेटरीला चेक करा, कारण की माझ्यासारखा जर या गोष्टीला बळी पडू शकते तर बाकी तर विषय दूरचा आहे. म्हणून त्या पद्धतीनं नियोजन करा, कारण की मागच्या वर्षी तर आम्हाला बऱ्याच ठिकाणी आढळलं पानगळीचं प्रमाण खूप आढळलं. चौथ्या दिवशी झाडाचा पूर्ण ता फॉस्फरसमुळे एकदम दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी झाडाची नाली होत नाही, कमीत कमी पंधरा दिवसांपर्यंत त्याची वर्क रेट चालते, त्या पद्धतीनं ते झाडांमध्ये वर्क करते आणि नव्वद दिवस फॉस्फरस झाडांमध्ये वर्क करते. म्हणून अशा पद्धतीनं तिथं योग्य ते फॉस्फरस मारा, त्या पद्धतीनं त्याचे तुम्हाला रिझल्टही दिसतील. मी पुन्हा सांगतो की फुटीसाठी कुठला मॉलिक्यूल तयार नाही, फक्त प्रयत्न करणं आपलं काम आहे आणि प्रयत्नाच्या आधारावरच हे काही सर्व नियोजन आपल्याला त्याच्यावर सर्व नियोजन डिपेंड आहे. धन्यवाद.